नमस्कार मित्रांनो. मित्रांनो गरमीच्या ह्या सीझनमध्ये आपल्या सगळ्यांच्याच घरी आंब्याच्या पेट्या किंवा आंबे हे आलेले असतीलच. आंबा आवडत नाही असा मनुष्य भेटणं हे दुष्करच आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आंब्याबद्दल माहिती घेणार आहोत. आंब्याचे आयुर्वेदामध्ये काय काय गुणधर्म सांगितलेले आहेत, आंबा थंड आहे की गरम आहे. अनेक जणांचे प्रश्न असतात की डायबिटीसमध्ये आंबा खाल्ला तर चालतो का, त्यानंतर थायरॉईडसारखे आजार आहेत, वाताचे आजार आहेत, तर या आजारामध्ये आंबा खावा की नको, आंबा आपल्या शरीराला कसा फायद्याचा ठरू शकतो, आंबा खाण्याची योग्य वेळ कोणती, योग्य पद्धत कोणती. तर मित्रांनो या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जे लोक आंबे खातायत त्यांनी जरूर पूर्ण बघा आणि आंब्याची माहिती आयुर्वेदामध्ये कशी सांगितलेली आहे ती समजून घेण्याचा मित्रांनो नक्कीच प्रयत्न करा. भावप्रकाश नावाचा एक ग्रंथ आहे आणि त्यामध्ये आंबा हा कसा आहे याचे गुणधर्म सगळे त्यांनी सांगून ठेवलेले आहेत. तर भावप्रकाशकार म्हणतात, पक्वम तू मधुरम वृष्यम स्निग्धम बल सुखप्रदम. म्हणजे बघा, पिकलेला आंबा जो आहे तो गोड चवीचा आहे, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि वृक्ष सांगितलेला आहे. वृक्ष म्हणजे काय, आपल्या शरीरामध्ये जे सातही धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, आणि जो मुळात शेवटचा धातू शुक्र धातू आहे त्याला शक्ती देणारा वृक्ष आणि आपल्या सगळ्या सातही धातूंना शक्ती देणारा असा हा आंबा आहे. आणि त्यातल्या त्यात शुक्राला, हा शेवटच्या धातूला आपल्या शरीरातल्या अधिक प्रमाणामध्ये पॉवर, ताकद देण्याचं काम जे आहे ते आंबा करतो. त्याच्यामुळे ज्या लोकांना वीकनेस आहे, कमजोरी आहे, अशक्तपणा आहे, किंवा ज्या लोकांच्या पुरुषांमध्ये बघा स्पर्म काउंट्स कमी असतात, तर अशा सगळ्या लोकांना आंबा जो आहे तो उपयोगी पडू शकतो, कारण हा वृक्ष आहे, स्निग्ध आहे. आणि मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबा हा थंड आहे. बघा मी काय म्हणतोय, आंबा हा थंड आहे, परंतु आंबा हा पित्तसुद्धा वाढवणार आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रमाणामध्ये आंबा खात आहात तर तो तुम्हाला बाधत नाही. पण जर तुम्ही अतिप्रमाणामध्ये आंबा जर खाल्ला, जास्त आंबे जर खाल्ले, आता होतं काय, आंबे भरपूर आलेले असतात, आंबे खराब पण होतात, त्यामुळे खराब हो होतील या ह्याने कसं आहे, अनेक जण जास्त आंबे खातातसुद्धा, ठीक आहे, दिवसाला तीन चार पाच असे आंबे खाणं होतं. तर अशा मात्रेमध्ये आंबा जर खाल्ला गेला ना तर तो आपल्याला त्रासदायक ठरतो. आंबा कसा आहे की पचायला जड सांगितलं आहे आयुर्वेदशास्त्रामध्ये. थंड आहे, स्निग्ध आहे, पौष्टिक आहे, वृक्ष आहे, परंतु त्याचबरोबर आंबा जो आहे तो आपल्याला डायजेस्ट व्हायला, पचायला हा जड पडतो. त्यामुळे बघा ज्या लोकांची पचनशक्ती वीस आहे, वीक आहे, कमजोर आहे, ज्यांना अन्न व्यवस्थित लगेच पचत नाही, पोटामध्ये गॅसेस होणं, ॲसिडिटी होणं, पोट फुगणं, अशा प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत ते वारंवार होत राहतात, तर अशा लोकांना आंबा थोडासा पचायला जो आहे तो जड पडणार आहे. त्यांची लक्षणं जी आहेत पोटाच्या संदर्भात जी आहेत ती वाढू शकणार आहेत. तर त्यांनी कमी प्रमाणामध्ये आंबा खाल्ला तर काही प्रॉब्लेम जो आहे तो त्यांना होणार नाही. आंबा हा बल आणि सुखप्रद पण सांगितलेला आहे. बघा आपल्या शरीरामधलं बल कमी झालेलं असेल तर तो आंबा आपल्या शरीरातलं बल वाढवण्यासाठी उपयोगी पडतो आणि सुखप्रद सांगितलं आहे. आता कोणालाही आंबा खाताना बरं हे वाटतंच बघा, सुख हे मिळतंच, ठीक आहे ना. त्यामुळे सुखप्रद म्हणून हा सुद्धा एक गुण, आंब्याचा एक विशेष गुण Ayurvedshastra मध्ये सांगितलेला आहे. बल आहे, शक्ती वाढवणार, त्याच्यामुळे जे लोक कमजोर आहेत, अशक्त आहेत, थकवा वाटतोय, गळून गेल्यासारखं वाटतंय, अशा लोकांना आंबा जो आहे तो त्यांनी जर खाण्यामध्ये ठेवला तर चांगला फायदा तर त्यांना होऊ शकतो. आता याच्यामध्ये आंबासुद्धा खाण्याच्या दोन तीन पद्धती सांगितल्यात Ayurvedshastra मध्ये. आता Ayurvedshastra मध्ये महत्त्वाची गोष्ट काय सांगितलं बघा, लक्षात घ्या, आंबा हा चोखून खा, चोपून खा असं सांगितलेलं आहे. जर तुम्ही चोपून खाणार ना, म्हणजे त्याला समजा तुम्ही आंबा घेतला, तो आंबा जरासा कोवळायचा आणि त्याच्यावरची जी साल आहे ती काढायची आणि ती काढून जर तुम्ही आंबा जो आहे तो जर चोखून चोखून खाल्ला ना तर तो पचायला थोडा हलका पडतो, रुचिकर राहतो. आणि आंब्याचे जे मी गुण सांगितले की पौष्टिक आहे, स्निग्ध आहे, वृक्ष आहे, ते अधिक प्रमाणामध्ये तुमच्या बॉडीला तुम्हाला मिळू शकतात. त्याच्यामुळे जर तुम्ही तो चोखून चोखून जर खाल्लात तर तुम्हाला आंबा जो आहे तो आणखी चांगला लाभप्रद होऊ शकतो. आंबा आपण चोपून खाऊ शकतो किंवा आंब्याच्या आपण फोड्या आपण करून घेतो बघा, म्हणजे कट करतो, त्याच्या छोट्या छोट्या फोडी आपण करून ते खात असतो बघा. तर तो भाग जो आहे तो थोडासा पचायला आणखी जड पडतो. आणि आमरस जो आपण बनवतो बघा, आमरस, आंब्याचा रस काढतो, तो आणखी पचायला जड पडतो. तर ह्या तीन ग्रेडेशन तुम्ही लक्षात घेऊ शकता. म्हणजे आंबा चोपून खाणं पचायला हलकं आहे, त्याच्यावरती फोडी खाणं आहे आणि त्याच्यावरती जे आहे ते आमरस खाणं आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला कशा पद्धतीने आंबा आंबा खायचा आहे तो तुम्ही ठरवू शकता. आता डायबिटीस लोकांनी, डायबिटीस असलेल्या लोकांनी आंबा खावा का, तर निश्चित खाऊ शकता बघा. डायबिटीसमध्ये कसं आहे की वेगवेगळे प्रकार आहेत डायबिटीसचे, त्याच्यामध्ये तुमची कंडिशन सध्या काय आहे त्यावर तुम्हाला किती प्रमाणामध्ये आंबा खायला हवा हे तुम्ही ठरवायला हवं. म्हणजे बघा मी काय सांगतोय, समजा तुम्हाला डायबिटीस आत्ताच नुकताच झालेला आहे, ठीक आहे, आणि तुमची शुगर जी आहे ती कंट्रोलमध्ये राहते आहे गोळ्यांनी, तुम्ही व्यायाम नियमितपणे करता आहात, तर तुम्हाला आंबा खायला काही प्रॉब्लेम नाही. बघा मी काय म्हणतोय, म्हणजे तुमची शुगर एक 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 वर्ष ते पाच वर्ष या अंतरामधली आहे आणि तुमच्या ज्या काही डायबिटीसची औषधं चालू आहेत त्यांनी तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहिलेली आहे आणि तुम्ही व्यायाम व्यवस्थित करता आहात, तुमची पचनशक्ती चांगली आहे, अशा कंडिशनमध्ये तुम्ही आंबा जर खाल्ला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. परंतु तुमची शुगर जास्त आहे, तुमची तीनशे चारशे अशा रेंजमध्ये शुगर फ्लक्च्युएट होते आहे, तुमच्या बऱ्याचशा गोळ्या चालू आहेत डायबिटीसच्या, तुमचा व्यायाम होत नाही आहे, तुमचं चालणं फिरणं होत नाही आहे वयोमानानुसार, किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम आहेत, हां तुमचे शारीरिक काही त्रास आहेत, त्याच्यामुळे तुम्ही व्यायाम जास्त करू शकत नाही आहेत, तुमचं हालचाल कमी होते आहे आणि अशा कंडिशनमधली तु तुमची शुगरसुद्धा जास्त आहे, तर अशा लोकांनी मात्र हां डायबिटीसच्या अशा लोकांनी आंबा जो आहे तो टाळला तर चांगला आहे. कारण आंब्याचासुद्धा ग्लायसेमिक इंडेक्स जो आहे तो जास्त आहे, साखर त्याच्यामध्ये आहेच आहे, त्यामुळे तारतम्य हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं की आपल्याला आंबा शुगर कण जर आंबा आपण खाल्ला तर शुगर ही थोडीफार वाढणार आहे, त्याच्यामुळे आपला शुगर जर कंट्रोलमध्ये आहे, आपण व्यायाम करतो आहोत, तर त्या दृष्टिकोनातून आंबा खाल्ला तर आपल्याला काही प्रॉब्लेम जो आहे तो होणार नाही आहे. पण शुगर जास्त आहे, व्यायाम होत नाही आहे, अशा वेळी मात्र तुम्हाला आंबा जो आहे तो खाणं टाळणं हे जे आहे ते आवश्यक आहे. तसंच जे लोक थायरॉईडचे आहेत किंवा वाताचा आजार आहे अशा लोकांनासुद्धा तुमचा व्यायाम चांगला आहे, पचनशक्ती चांगली आहे तर तुम्ही आंबा खाऊ शकता, नक्कीच खा, त्याने तुम्हाला चांगला फायदा जो आहे तो होऊ शकणार आहे. तर ही एक गोष्ट आपल्या सगळ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. वजन वाढवण्यासाठी सुद्धा तुम्ही आंबे जे आहेत ते खाऊ शकता. ज्या लोकांचं वजन कमी आहे तर अशा लोकांनी आप त्यांना जर वजन वाढवून घ्यायचं असेल तर ह्या सीझनमध्ये जर आंबे थोडेसे जास्त खाऊनसुद्धा तुम्ही वजन जे आहे ते वाढवून निश्चित घेऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला व्यायामसुद्धा करणं आवश्यक आहे. बघा मित्रांनो, व्यायाम भरपूर करा आणि जेवणाच्या वेळेला म्हणजे सकाळी नाश्त्याच्या वेळी एक आंबा, दुपारी एक आंबा, रात्री एक आंबा अशा स्वरूपामध्ये जर तुम्ही आंबे एक महिनाभर जर घेतलात ना तर दोन तीन किलो वजन जे आहे ते तुमचं निश्चितच वाढू शकतं. त्यामुळे ज्या लोकांना वजन वाढवायची इच्छा आहे त्या लोकांनी वजन वाढवण्यासाठी सुद्धा तुम्ही आंबा जो आहे तो निश्चितच सेवन केलात तर चांगला फायदा तुम्हाला होऊ शकतो. तसंच मित्रांनो, ज्या लोकांना आंबा खाल्ल्यामुळे पोटामध्ये अजीर्ण होतं, गॅस होतं, तर त्यासाठी सुद्धा आयुर्वेदामध्ये काही उपाय सांगून ठेवलेले आहेत. ज्यांना आंबा खाल्ल्यावर पोटामध्ये गॅस होतोय, ॲसिडिटी होते, पोट भरल्यासारखं वाटतं, अशा प्रकारची जर लक्षणं तुम्हाला येत असतील तर सुंठीचं पाणी करून घ्यायला पाय सांगितलं आहे किंवा जिरा आणि मीठ याचं पाणी जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. म्हणजे काय करायचं की पोटामध्ये काही प्रॉब्लेम जर यायला लागला तर एक एक ग्लासभर पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर टाकून तुम्ही जर घेतलात तर आंब्याने होणारं अजीर्ण जे आहे ते कमी होतं. तसंच तुम्ही जिरा वॉटरसुद्धा घेऊ शकता. म्हणजे एक ग्लास गरम पाणी करायचं किंवा एक ग्लास पाणी एका टोपामध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं कुटून टाकायचं आणि ते पाणी गरम करायचं. पाणी गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हे पाणी जर तुम्ही घेताय तर आंब्यामुळे होणारं अजीर्ण जे आहे ते सुद्धा तुमचं मित्रांनो कमी होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आंब्याबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. आणखी पण तुमचे काही प्रश्न असतील या संदर्भात की आंबा आम्ही खायला हवा, कधी खायला हवा, किती खायला हवा, काही असतील प्रश्न तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला टाईप करून नक्कीच विचारा. मित्रांनो, सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपलं लाईव्ह सेशनसुद्धा असतं, ते सेशनसुद्धा तुम्ही अटेंड करू शकता. तर त्यासाठी तुम्ही जे आपलं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकनला बटन जे आहे ते दाबून ठेवा, त्याच्यामुळे तुम्हाला आमच्या चॅनलचे अपडेटसुद्धा मिळत राहतील. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा. आता इथेच थांबतो, पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन आपल्यासमोर प्रस्तुत होईल. तोपर्यंत धन्यवाद.